सज्जन हो, नमस्कार. आपण वेदाचं जे चिंतन करतोय या वेदचिंतनाचाच एक भाग म्हणजे नवग्रहांचंही चिंतन, त्यांचीही विशेष माहिती करून घेणं. आज आपण शनीची माहिती करून घेऊया. शनी म्हटलं की सगळ्यांनाच त्याची एक भीती असते. आता हा काय करणार बाबा, शनीची साडेसाती, शनीची महादशा, शनीची पनौती, नाना तऱ्हा. पण पुष्कळ वेळा या शनीच्या बाबतीत खूपसे गैरसमज आहेत असंही वाटतं. तो काही असा सगळ्यांनाच त्रास देणारा वाईट असा ग्रह नाही आहे. सूर्यमालेतला हा सातवा ग्रह शनी जो आहे तो गुरुपेक्षा लहान आहे, पण इतर सगळ्या ग्रहांपेक्षा मात्र तो मोठा आहे. पृथ्वीहून त्याचा आकार जो आहे तो 706 पट मोठा आहे. आणि शनी सूर्यापासून 88 कोटी 60 लक्ष मैल दूर आहे. त्यामुळे सूर्याभोवती एक चक्कर मारायला शनीला 29.5 वर्ष लागतात. साध्या डोळ्यांनी जर पाहिलं तर शनी फिकट पिवळा असा दिसतो, पण दुर्बिणीतून किंवा टेलिस्कोपमधनं जर पाहिलं तर त्याच्याभोवती 3 वर्तुळं आहेत, वलय आहेत. त्याला आपण शनीची कडी असं म्हणतो. आणि त्याला एकूण 10 उपग्रह आहेत. आपल्या पृथ्वीला एक उपग्रह चंद्र आहे, शनीला 10 आहे. हे उपग्रह सुद्धा शनीपासून असे दूर असल्यामुळे अगदी बारीक बारीक चांदणीच्या आकाराचे दिसतात. आणि हा जो शनी आहे हा खरोखर जर तुम्ही टेलिस्कोपमधनं पाहिला तर <coughs> अतिशय सुंदर दिसतो. म्हणजे शिवलिंगासारखा तो दिसतो.
शनी म्हटलं की तो काय काय करेल, त्याचा निवास कुठं असेल आणि त्याचा स्वभाव कसा आहे, तो एकूण तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या जीवनात काय काय करतो याचा आपण थोडक्यात परिचय करूया. त्याची पहिल्यांदा एक जन्मकथा म्हणून म्हणलं, हा सूर्याला छायेपासून झालेला पुत्र आहे. म्हणजे झालं असं की सूर्याची पत्नी, तिला सूर्याचं तेज सहन होईना. हा भयंकर तापणारा सूर्य आणि त्याचं काही तेज तिला सहन होईना, म्हणून तिने काय केलं की आपली सावली सूर्यापाशी ठेवली. अर्थातच त्यावेळेला ती सूर्यपत्नी गर्भवती होती. तिने आपली सावली सूर्याच्या जवळ ठेवली आणि ती दूर जाऊन राहायला लागली, कारण सूर्याच्या तेजाचा दाह तिला सहन होईना. आणि सूर्याची पत्नी ही जी छाया म्हणजे सुवर्चलेची छाया, तिच्यापासून हा मुलगा झाला, म्हणून याला छायापुत्र असंही म्हणतात. या शनीचा जन्म जो आहे, या शनीचा जो हे आहे जन्म, हा पौष शुद्ध अष्टमी या दिवशी रेवती नक्षत्रावर त्याचा जन्म झाला आणि त्याचा जन्मसुद्धा सूर्यास्ताच्या वेळी झालेला आहे. त्यामुळे शनी हा प्रबळ असतो ना, तो रात्री असतो, संध्याकाळनंतर त्याची शक्ती वाढते. यम आणि यमुना ही दोन शनीचीच भावंड आहेत. सूर्यानी छायेला म्हणजे या शनीच्या आईला उपेक्षेने वागवलं, म्हणून सूर्याशीच त्यांनी भांडण केलं, म्हणजे आपल्या वडिलांशीच. आपल्या नेहमीच्या ह्याच्यात म्हण सुद्धा येते, सूर्यापोटी शनैश्चर. एखादा खूप प्रसिद्ध पराक्रमी बुद्धिमान असा माणूस असावा, तेजस्वी असावा, आणि त्याच्या पोटी एखादं असं बालक निर्माण व्हावं. पण शनी जो आहे तो रंगाने जरी काळा सावळा असला ना, डोळ्यांनी तिरळा आहे, काळा सावळा आहे, त्याला आळशी आहे, आळस प्रिय आहे. म्हणजे लवकर उठणं म्हणजे त्रास आहे. रात्री किती जागायला सांगा, पण लवकर उठायचं म्हणलं की साधारण मी पाहिलंय त्यातसुद्धा मकर रास ही शनीची आवडती रास आहे. मकर आणि कुंभ या त्याच्या दोन्ही राशी, या राशींची माणसं किंवा अगदी तूळ रास जी त्याची उच्च रास आहे त्या राशीची माणसंसुद्धा एकंदरीत आळशी. आत्ताचं काम उद्या करू, परवा करू असं लांबवत नेणारी ही मंडळी आहे. त्याच्या बाबतीत आणखीन एक म्हटलं जातं, सतीच्या विरहानी शंकरांच्या नेत्रातून पाझरणारे अश्रुबिंदू या शनीवर पडले म्हणून तो काळा झाला, अशी एक कथा कालिका पुराणात आलेली आहे. या शनीनी शंकर आणि त्रिपुरासूर यांच्या युद्धात शंकराच्या रथात बसून नरकासुराशी त्रिपुरासुराशी युद्ध केलं, अशी कथा भागवत पुराणात आलेली आहे. अगस्त्य ऋषींना अश्वत्थ आणि पिप्पल हे त्रास द्यायला लागले म्हणून शनीनी त्यांना ठार मारलं. हा लोकांना उपद्रव करू लागला म्हणून याला संतुष्ट करण्यासाठी शंकरांनी 12 राशीतल्या मकर आणि कुंभ या दोन राशींचं आधिपत्य याला दिलंय. जो कोणी शनीची पूजा करतो त्याला सुख मिळतं असंही सांगितलेलं आहे. पण मी तुम्हाला सांगतो, या ग्रहाची महती अशी आहे, याच्या इतका झुंजार ग्रह संपूर्ण ग्रहमंडळात तुम्हाला पाहायला मिळणार नाही. थोडक्यात शनीच्या बाबतीत जर आपण विचार करू लागलो तर तो खूप मोठा आहे. आपण त्याचा इतर विचार करत बसण्यापेक्षा तो आमच्या जीवनात काय करेल याचा विचार करूया.
शनी महात्म्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्या राशीला तो आला त्यांना त्यांना त्यांनी भरपूर पीडा दिली आहे, त्रास दिलाय, असंच वर्णन आपल्याला पाहायला मिळतं. पण याचा अर्थ असा आहे का की शनी म्हणजे त्रासच देतो, तो कधी चांगलं करतच नाही, असं मात्र समजू नका. शनीचे खूप चांगलेही परिणाम आपल्याला पाहता येतील. आपण शनीचे चांगले जे परिणाम आहेत, तो काय करतो, कुठे राहतो, आपल्या शरीरात कुठे असतो, याचा विचार आपण पुढल्या भागात पाहूया. धन्यवाद.